एवढा एक एक प्रश्न दीपक, एक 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 प्रश्न विचारून देऊ. एक प्रश्न,
एक मिनिट, एक मिनिट जरा.
एवढ्या प्रश्नानंतर आपण विषयवार कामकाज घेऊ. मी तुम्हाला शब्द देतो.
या ठिकाणी
माझी
सभासदांच्या
अरे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही खाली बसा.
सभासदांच्या
हे बघ, सगळ्यांना जोरात बोलता येतं, तू खाली बस, त्याला मी सांगतो काय सांगायचं. आणि मागे ज्यांच्यावर आलाय त्यांना परवानगी विचार, आरडाओरडा करायचा का, आणि मग आरडाओरडा करायला सुरुवात करा. माझी सगळ्यांना विनंती आहे, आरडाओरडा सगळ्यांना करता येतो, तू खाली बस.
सभासदांच्या
हा, मी सभेचा प्रमुख आहे, मी त्याला काय सांगायचं ते सांगेल, तू खाली बस.
सभासदांच्या ऐका ऐका जरा, ए ऐका.
हे बघ, मग आरडाओरडा कर, बोलून देऊ नको.
सभासदांच्या मोर्चाला जे आपण महत्व दिलं आणि त्याचं महत्व जाणून घेतलं आणि संचालक मंडळाने या वर्षीच्या अहवालामध्ये स्वर्गीय मधुकाका शितोळे यांचा फोटो या ठिकाणी छापलेला आहे, त्याबद्दल संचालक मंडळाचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. तर या ठिकाणी ऐका जरा, ऐका, थोडं शांत राहा. दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा आहे की कारखाना पंचवीस वर्षाच्या कराराने भाडे तत्वावर दिलाय. तो भाडे तत्वावर जो दिलेला आहे त्याची माहिती आणि प्रत ही सभासदांना मिळाली पाहिजे की नेमका कुठल्या कंपनीला तो दिलेला आहे, कुठल्या तो निरानीला दिलाय का साईप्रियाला दिलाय, याची लोकांना काहीच माहिती नाहीये. तर ती माहिती लोकांना मिळावी ही लोकांची मागणी आहे आणि ती आपल्या समोर या ठिकाणी सगळ्या लोकांच्या समोर मी म्हणजे सभासदांच्या समोर मी मांडतोय. त्यानंतर सेवानिवृत्त कामगाराच्या संदर्भात आत्ताच आपण उल्लेख केलेला आहे. गेली चार पाच वर्षे त्यांचे पैसे थकलेले आहेत, ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांचे पैसे देण्याचा विषय आता आपण या ठिकाणी आपल्या भाषणात सांगितलेला आहे की पंधरा दिवसात त्यांचे सगळे सेवानिवृत्तीचे पैसे देतोय, त्याबद्दलही मी तुमचं अभिनंदन आभार मानतो. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे दोन हजार एकतीस तीन दोन हजार चोवीस हे अंदाजपत्र आहे. अंदाजपत्रकामध्ये जे आहे ते मी दाखव सांगतोय की साखर पोती एक लाख दोन हजार अठरा एकोणीस हंगामातली एक लाख पोती शिल्लक आहे आणि त्याची किंमत आहे सत्तावीस कोटी पंचेचाळीस लाख तेरा हजार सातशे शहाण्णव रुपये. तर माझी एक विनंती आहे की ही एक लाख पोती जर अठरा सालची दोन वर्षापेक्षा साखर जास्त दिवस टिकत नाही, मग साखर खऱ्या अर्थानं शिल्लक आहे की नाही हे खरं आम्हाला सभासदांना तुम्ही दाखवावी. आम्हाला जरा पाहू द्या ती साखर आहे का नाही, कारण आता पाच वर्ष झाली, पाच वर्ष झाली ती साखर आहे की नाही हे दाखवणी. सत्तावीस कोटीची ती साखर आहे, हे थोडी तितकी नाहीये. आणि म्हणून ती एक विनंती आहे की आम्हाला ती दाखवावी अशी एक विनंती करतो. एवढेच माझे प्रश्न आहेत.
आता माझी सगळ्यांना विनंती आहे की आता अपवादात्मक गोष्ट, एक मिनिट, एक एक मिनिट
चेअरमन साहेबांना विनंती आहे, मागच्या वेळेस पण चेअरमन साहेब असंच झालं, तुमच्या राजकीय गोंधळात आमच्या कारखान्याचा तोटा नको, त्याच्यामुळे आम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो विचारू द्या आणि आम्हाला जाऊ द्या. मागच्या वेळेस पण असंच झालं, ह्यांनी आरडाओरडा करायचा, ह्यांनी आरडाओरडा करायचा आणि प्रश्न तसेच राहतात.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक.
भिमा सहकारी साखर कारखान्याची आज जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्यामध्ये कारखान्याचे चेअरमन आणि कारखान्याचे आपल्या तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी जे आश्वासन कामगारांबद्दल दि दिलं ते घ जे आपण निसर्ग म्हणतो, परंतु जे दोन तारखेला आमचं ठरलेलं आहे आंदोलन ते कुठल्याही परिस्थितीत स्थगित होणार नाही. त्यांची आमच्याबरोबर चर्चा झालेली नाही आणि होणार बी नाही. गेले सात आठ वर्षे आम्ही पाठपुरावा करूनही त्यांनी आमची देणी दिलेली नाही, तर आज काय ते देणे देणार आहेत? आणि त्याच्यामुळं आमचा त्यांच्यावर काडीचाही विश्वास नाही. एक नंबरचा लबाड माणूस आहे, त्याच्यामुळं त्यांनी जरी आश्वासन दिलं असलं तरी आम्ही आमचे सर्व या कामगार जे माझे बसलेले आहेत त्यांच्या वतीने सांगतो की दोन तारखेला मात्र आमचा संप किंवा आमचं जे उपोषण आहे ते आठ दिवस आम्ही पाहू, चक्री उपोषण करू. आठ दिवसानंतर आम्ही बेमुदत उपोषण म्हणजे आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये कारखाना चालू झाल्यानंतर हा कारखाना आम्ही चालू होऊ देणार नाही आणि आम्ही कुणालाही आत जाऊन देणार नाही. ही मात्र मी सर्व कामगारांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो, कारण ह्या माणसावर अजिबात विश्वास नाही. गेले आठ वर्ष आम्हाला फसवलं आणि ह्या पुढील काळात त्यांना आठ दहा दिवसात फसवल्याशिवाय राहणार नाही. फक्त वेळ मारून नेण्याचं काम करतो. आज मी यादी काढली तर माझ्याकडं आज पंचावन्न लोक मयन मयत झालेले आहेत आणि अजूनही त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे आतापर्यंत राहिलेल्या साडेचारशे लोकांमध्ये अजून किती लोकांची म्हणजे मृत्यूची वाट पाहता आहात? आणि तालुक्यामध्ये आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये सांगता की मी आरोग्यदूत आहे, आमच्या दृष्टिकोनातून हा यमदूत आहे, आरोग्यदूत नाही, हा यमदूत आहे. त्याच्यामुळं हा याच्यावर ह्या लबाड माणसावर कुठल्याही परिस्थितीत आज जर तुम्ही पाहिलं पत्रकार मित्रांनी तर तुमच्या लक्षात येईल, कुठल्याही परिस्थितीत एकाही विषयावर कुणालाही बोलून दिलं नाही आणि कुठले तरी साईडला पडलेले विषय सगळ्याला द्यायचे आणि जनरल मीटिंग जशी एखाद्या भाषण चालू केल्यानंतर एक ते बारा विषय मंजूर, ही कुठली लोकशाही? आणि म्हणून याचा मी आम्ही जाहीर असा निषेध करतो आणि जे सवळ सेवानिवृत्त कामगार आहेत ते जाहीर निषेध करून आम्ही दोन तारखेपासून उपोषणाला बसणार आहोत. हे आमचं फायनल झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.